गावरान आंब्याचं लोणचं बनवतोय. चवीला अप्रतिम लागतं आणि आंबटडक ह्या कैऱ्या असतात. याची चव खूपच छान असते. यामध्ये कोणतेही मसाले नाही आहेत किंवा तेलसुद्धा नाही आहे. दिसायला तरी अप्रतिम दिसत आहे आणि चवीला तर खूपच छान. हे तुम्ही लगेच खाऊ शकता, म्हणजे आजच केलं आणि आजच खाल्लं तरीही चालेल. तर इथे मी 1 किलो गावरान कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतलेलं आहे. याला पुसणं आवश्यक असतं कारण लोणच्यामध्ये पाण्याचा अंश जाता कामा नये, त्यामुळे लोणचं बुरशी पकडू शकते. तर मी सगळ्या कैऱ्या इथे पुसून घेतलेल्या आहेत. ह्या वजनामध्ये 1 किलो आहेत. नंतर याची देठे काढून याला व्यवस्थितपणे कापून घेतलेलं आहे. तुम्ही आंबे फोडीने फोडू पण शकता, कापून घेतल्या तरीही चालतं. खूप छान टिकतं हे लोणचं. पूर्ण सेट झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा तुम्ही. कमीत कमी 4 ते 5 महिने छान टिकतं. तुम्हाला याची लाईफ अजून वाढवायची असल्यास, म्हणजे याला जास्त वेळ दिवस टिकवायचं असल्यास तुम्ही यामध्ये विनेगरसुद्धा ॲड करू शकता. विनेगर हे नॅचरल ॲसिड असतं, त्यामुळे तुम्ही हे टाकलं तरीही चालेल. तर इथे मी पूर्ण 1 किलो आंब्याच्या कैऱ्या कापून घेतलेल्या आहेत आणि आठोळ्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत. त्याचा आपण पन्हासुद्धा बनवू शकतो, त्या वाया जात नाहीत. तर इथे आपण मसाले बनवून घेऊया. म्हणजे यामध्ये आपण खडे मसाले कोणतेच टाकत नाही आहे, जसं की आपण भाज्यांमध्ये वापरतो मसाल्याच्या, ते काहीच नाही. तर इथे मी 1 चमचा सोप घेतलेली आहे, अर्धा चमच मेथ्या घेतलेल्या आहेत आणि 2 ते 3 चमचे इथे काळी मोहरी घेतलेली आहे बारीकवाली. तर इथे मी याला व्यवस्थितपणे भाजून घेत आहे. एकदम मंद आचेवर फक्त याला गरम करायचं आहे आपल्याला. फक्त 2च मिनटं आपल्याला हे गरम करायचं आहे. तर बघा हे गरम झालेलं आहे. फक्त मसाले गरम झाले की आपल्याला हे थंड होण्यासाठी एका बाजूला काढायचे आहेत. आणि हे मसाले मिक्सरमध्ये न वाटता तुम्ही हातानं कुटून घ्या, छान अशी पावडर करून घ्या आणि मग यामध्ये घाला, चवीला खूप छान लागते. तर ही पावडर मी यामध्ये टाकते, मी हातानेच कुटून घेतलेलं आहे. लगेच होतं थंड झाल्यावर मसाले टिचू होऊन जातात, त्यामुळे लगेच बारीक होतात. तर इथे मी अर्धा चमचा म्हणजेच अर्धा चमच्यापेक्षा थोडं कमी म्हणजे 1 पाव चमचा म्हणू शकतो आपण. तर इथे मी हिंग टाकलेला आहे. आता यामध्ये मी इथे अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1.5 चमचा इथे मीठ टाकत आहे. मीठ जास्त असतं, हळदसुद्धा जास्त असते, पण हळद घरी वाटलेली असल्यामुळे मी इथे अर्धा चमचा टाकत आहे. तर याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ बनवताना माझ्याच्याने मोबाईल हलला, मला कळालंच नाही आणि हा व्हिडिओ असा एका साईडने रेकॉर्ड झाला. तर मी याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेत आहे. याला थोड्या वेळाने आपोआप पाणी सुटतं. जसे जसे तुम्ही याला मिक्स करत जाल तसं तसं याला पाणी सुटतं. हवं असल्यास आपण याला थोडं रेस्ट करायलासुद्धा ठेवू शकतो. तर मी इथे झाकण ठेवून थोडा वेळ तसंच ठेवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आता याला हे मसाले व्यवस्थित लागत आहे, म्हणजे याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. बघा खूप छान याला मसाले कोट होत आहेत. तर याला याच्यापेक्षा जास्त पाणी सुटायच्या अगोदर आपण याला एका भांड्यामध्ये म्हणजेच काचेच्या भरणीमध्ये ट्रान्सफर करूया. तर बघा अशा प्रकारे आपलं लोणचं तयार आहे. खूपच इन्स्टंट तयार होतं. तुम्ही आत्तासुद्धा खाल्लं तरीही चालेल, चवीला खूप छान लागतं, कडू अजिबात लागत नाही. कारण लोणचं जेव्हा बनवतो आपण तर तेव्हा त्याची चव कडू असते, कारण मोहरीमुळे मेथ्यांमुळे त्याची चव कडू होऊन जाते. पण हे असं नाही, हे तुम्ही त्याच दिवशी खाऊ शकता. खूप छान आहे. आपण यामध्ये फार कमी मसाले वापरलेले आहेत, ऑइल अजिबात नाही आहे. दिसायला बघा किती छान दिसतंय, पाणी सुटतंय बिलकुल तोंडाला. आणि हे लोणचं जसं आपल्या आज्या करायच्या तसंच केलेलं आहे मी, फक्त यामध्ये मीठ मी जास्त नाही वापरलं, ते खूप जास्त प्रमाणात मीठ वापरायचे, पण मी इथे मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवलेलं आहे. म्हणजे लोणच्याला लागेल तेवढं मीठच आहे यामध्ये, शिल्लकचं नाही. तर आता मी काचेच्या भरणीमध्ये भरून घेत आहे या लोणच्याला. मला असं लोणचं फार आवडते, मी दरवर्षी असं लोणचं करून ठेवते, पण हे लोणचं वर्षभर नाही टिकत. तर जिथपर्यंत टिकेल तिथपर्यंत मी हे लोणचं नक्की खाते आणि मी उन्हाळ्यात हे लोणचं नेहमीच बनवते. तर पावसाळाभर तरी हे लोणचं छान टिकतं, फ्रीजमध्ये जास्त टिकतं. तर बघा मी ह्यामध्ये भरून घेत आहे. तर काचेच्या भरणीमध्ये भरताना पण याला व्यवस्थितपणे स्टरलाइज करायचं असतं आपल्याला भरण्यांना. तुम्ही यामध्ये हिंगाची वाफ देऊ शकता किंवा मग विनेगरच्या पाण्याने याला धुवू शकता आणि उन्हात वाळवू शकता. यामुळे यातली बुरशी नाहीशी होऊन जाते, कोणते बॅक्टेरिया असला तर तो नाहीसा होतो. तर सध्या हे लोणचं 2 भरण्यांमध्ये मावलेलं आहे, पण नंतर हे सेट झाल्यावर कमी होणार, याला पाणी सुटणार तेव्हा. तर याचं झाकण आपल्याला एकदम घट्ट नाही लावायचं, थोडंसं सैल ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून हवा आतमध्ये जाणार. तर बघा दोन्ही भरण्यांना आपण झाकण लावू, पण असं घट्टसर नाही, सैलसर लावायचं आहे. बघा किती छान दिसतंय लोणचं. आपल्या आजी असेच लोणचे बनवायच्या अगोदर आणि ते लोणचं फार दिवस टिकायचं. पण आजकाल चे आंबे आणि त्याच्यावर असलेल्या फवारण्या, त्याच्यावर वापरलेले रासायनिक खतं वगैरे जे आहे त्यामुळे लोणचे जास्त काळ टिकत नाही. त्यासाठी विनेगर सर्रास वापरले जाते किंवा दुसरे केमिकल वापरले जातात लोणचे टिकवण्यासाठी. तर बघा हे मी नॅचरल पद्धतीने बनवलेलं आहे. तर इथे याला ठेवायची पद्धत अशी आहे की याला ओल्या कापडात गुंडाळून ठेवायचं असते. तर मी हे माझ्या रूममध्ये ठेवलेलं आहे, म्हणजेच इथं रात्रभर आणि दिवसभर पण फॅनची हवा लागते, कूलरची हवा लागते आणि याला याचे झाकणं पूर्णपणे सैल आहेत आणि याला कपडा गुंडाळला की हे आतमध्ये थंड चालतं.
त्यामुळे बुरशी पकडायचे चान्सेस नसतात. तर याला रोज हलवायचं आहे, खालचं वर करायचं आहे लोणच्याला. टाईट झाकण लावून घ्यायचं आणि याला असं अशा प्रकारे हलवून घ्यायचं आणि परत ओला कपडा करून याला गुंडाळून घ्यायचा आणि संध्याकाळीसुद्धा असंच करायचं. तर हे तुम्हाला 8 दिवस प्रोसेस करायची आहे. नंतर तुम्ही याला फ्रीजरमध्ये ट्रान्सफर करू शकता. तर आता हा जो आहे तिसरा दिवस असल्यामुळे हे लोणचं थोडं कमी झालेलं आहे. तर या भरणीतलं मी मोठ्या भरणीमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा.